शेतकरी कर्जमाफीचे थकीत एकोणतीस कोटी जिल्हा बँकेला मिळणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आदेश. संचालक प्राध्यापक पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत सन दोन हजार सोळा सतराचे कर्जदार पात्र लाभार्थी शेतकरी चार हजार साठ यांची राज्य सरकारकडे अठ्ठावीस कोटी चोपन्न लाखांची येणे बाकी आणि महात्मा ज्योतिबा फुले सरकारी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र एकाहत्तर लाभार्थी शेतकऱ्यांचे पस्तीस लाखांची रक्कम धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे वर्ग करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत, अशी माहिती संचालक प्राध्यापक शरद पाटील यांनी दिली. राज्य सहकारी बँकांच्या संचालकांच्या बैठकीत याबाबत निवेदनाद्वारे लक्ष वेधून बँकेला अडचणीतून बाहेर काढण्याची मागणी केली होती. याप्रसंगी बँकेतर्फे संचालक प्राध्यापक शरद पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी धीरज चौधरी उपस्थित होते. याप्रसंगी राज्य सरकारकडे जिल्हा बँकाच्या असणाऱ्या मागण्या व नाबार्ड राज्य सहकारी बँकेशी संबंधित विविध निवेदनेतून प्राध्यापक पाटील यांनी लक्ष वेधले. याबाबत प्राध्यापक पाटील, संचालक श्यामकांत सनेर यांनी अजित पवार यांची भेट घेऊन अठ्ठावीस कोटी चोपन्न लाख व महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेचे पस्तीस लाख असे एकोणतीस कोटी रुपयांचा निधी तात्काळ बँकेला वर्ग करावा अशी विनंती केली. त्यावेळी कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांना बँकेकडे रक्कम वर्ग करण्याचे आदेश पवार यांनी दिले. जिल्हा बँक गेल्या अनेक वर्षांपासून संचित तोट्यात आहे. तोटा कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. गेल्या तीन वर्षात एकशे अठ्ठ्याण्णव कोटी संचित तोट्यावरून हा तोटा एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी अठ्ठावन्न लाखापर्यंत कमी केला आहे. खरीप हंगामातील वितरित थकीत कर्ज वसुली करताना व्याजासह वसुली केली आहे. वसुलीची टक्केवारी ब्याण्णव टक्के इतकी आहे. शरद पाटील यांनी नाबार्डच्या सरव्यवस्थापक रश्मी दराडे, राज्य बँकेचे व्यवस्थापक विद्याधर अनास्कर व अजित पवार यांच्याकडे विविध निवेदनाद्वारे बँकेच्या संदर्भात मागण्या नोंदवल्या. त्यापैकी कर्जमाफीचे एकोणतीस कोटी रुपये बँकेकडे वर्ग झाल्यास बँकेचा संचित तोटा कमी होऊन अनेक कर्जदार सभासद शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. या भेटीत प्राध्यापक पाटील यांनी अजित पवार यांच्याकडे रिझर्व्ह बँकेचे पर्याप्त भांडवल प्रमाण नऊ टक्के अट, धुळे व नंदुरबार मध्यवर्ती सहकारी बँकेबाबत प्रगतिशील बँक म्हणून रद्द करावी, विविध कार्यकारी सेवा संस्थांकडील अनिष्ट तफावती पोटी येणे रक्कम वसूल होण्यासाठी विविध कार्यकारी सोसायट्यांना आर्थिक मदत करावी, राज्य बँकेकडून उचत उचल घेताना पन्नास टक्के ठेव ठेवण्याची अट रद्द करून पंचवीस टक्केपर्यंत आणावी व त्यावरील व्याजदर वाढवून द्यावे अशी मागणी केली. अजित पवार यांनी जिल्हा बँकेसंदर्भात घेतलेल्या सकारात्मक भूमिकेमुळे बँकेने त्यांचे आभार मानले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.